सतरा वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपाध्यक्ष म्हणून काम करणारे आणि कामगार नेते maheshjadhav आज नवी मुंबई आणि आसपासच्या असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. maheshjadhav यांनी अमित ठाकरे यांच्यावर मारहाण केल्याचा आरोप केला होता आणि या संदर्भात maheshjadhav यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी आवेश तांदळे यांनी. पाहूयात.
अमित ठाकरे यांच्या राड्यानंतर मनसेचे माजी उपाध्यक्ष maheshjadhav आज ajitpawar यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार आहेत. कशा प्रकारचा पक्षप्रवेश असेल?
भव्य दिव्य स्वरूपाचा पक्षप्रवेश असेल. महाराष्ट्रातला एक लाख अडुसष्ट हजारापेक्षा जास्त कामगार आज महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सर्व कामगार आमचे आणि महाराष्ट्रातले अनेक मनसेचे पदाधिकारी सुद्धा ह्या पक्षप्रवेशात असतील. ज्या दिवशी मी निर्णय घेतला, माझ्या कामगारांना आणि सगळ्या लोकांना विचारून त्या सर्वांचं मत एकच आलं, रोखठोक भूमिका मांडणारा, महाराष्ट्रातल्या जनतेला न्याय देणारा, सकाळी सहा पाच वाजल्यापासून संध्याकाळी एक वाजेपर्यंत लोकांची कामं करणाऱ्या दादांबरोबरच आपल्याला जायचंय आणि त्यामुळे मी आज हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. माझं वैयक्तिक मत जे होतं ते दादांबद्दल नेहमी आदरपूर्वक होतं, कारण महाराष्ट्रातला एकमेव नेता आहे जो ट्वेंटी फोर बाय सेव्हन काम करणारा नेता आहे असं मला वाटतं.
आवेश तांदळे, saam tv, Mumbai.